लोकांनी लोकांसाठी लोकांकडून चालवलेले राज्य म्हणजे लोकशाही. ही एक साधी, सरळ आणि सोपी व्याख्या आपण केव्हापासून ऐकत आलेलो आहोत. मग याकडे पाहून आपल्याला काय लक्षात येतं, तर लोकशाहीचा मूळ आधार म्हणजे जनता आणि हीच लोकशाही वास्तविकतेत उतरवण्याची एक प्रक्रिया म्हणजे निवडणूक. आणि या निवडणुकीत सहभाग घेऊन लोकशाहीला आधार देणारा एक घटक म्हणजे जागृत नागरिक. आणि याच विषयावर भाष्य करण्यासाठी तुमच्यासमोर उभी आहे. नमस्कार, मी शिंदे नंदिनी, कला प्रथम वर्षातील विद्यार्थिनी, नूतन महाविद्यालय सेलू. मतदार जागृती या उद्देशाने आयोजित जिल्हास्तरीय वक्तृत्व स्पर्धेत तुमच्यासमोर विषय मांडत आहे, जागृत नागरिक लोकशाहीचा आधार. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतंत्र निवडणूक आयोग निर्माण केला, पण आज निवडणुकीत सामदाम दंडभेद या आर्य चाणक्याच्या नीतीचा वापर होतोय. कारण निवडणूक म्हणजे करावं लागते बोगस मतदान. धर्म, जात, पैसा, बाटली या सर्वांचा वापर होतोय. मग लोकशाहीचा तो आत्मा मुक्त नसेल तर लोकशाही कशी टिकणार? आज आम्हाला लोकशाही केव्हा पाहिजे असते? जेव्हा अधिकाराचा प्रश्न येतो, जेव्हा हक्काचा प्रश्न येतो, तेव्हा आम्हाला संविधान पाहिजे असतं. पण जेव्हा ओळख सांगण्याचा प्रश्न येतो तेव्हा मात्र आम्हाला धर्म पाहिजे असतो, जात पाहिजे असते. आणि हीच का आमची जागरूकता? परमपूज्य महात्मा गांधीजी असं म्हणतात की सत्तेचे सिंहासन कोणाकडे आहे यापेक्षा सिंहासन ठरविणारे स्वतः जागरूक आहेत का, हा प्रश्न अधिक महत्त्वाचा वाटतो. आणि कुठलीही लोकशाही तेव्हाच अस्तित्वात येते किंवा तेव्हाच सार्थक होते जेव्हा त्या लोकशाहीत लोकांचा सहभाग असतो. मग एक जागृत नागरिक म्हणून लोकशाहीला आधार देण्यासाठी या लोकशाहीत आपला किती सक्रिय सहभाग आहे याचा देखील विचार आपण केला पाहिजे. ॲरिस्टॉटलने सांगितले आहे की तुमच्या देशातील राज्यकर्ते, नेते जर भ्रष्ट असतील तर त्यांना निवडून देणारी आणि त्यांच्या आधिपत्याखाली राहणारी जनता देखील तेवढीच भ्रष्ट असते. भारतीय संविधानाने नागरिकांना मतदानाचा अधिकार दिला तो त्यांचे ते एकमत त्यांच्या आवडीच्या आणि योग्य उमेदवाराला दान करण्यासाठी, ते देण्यासाठी, ते विकण्यासाठी कदापि नव्हे. पण आजचा आमचा नागरिक कुठपर्यंत जागरूक असतो? तर ज्या दिवशी मतदान असते त्याच दिवसाचा राजा मतदार. एकदा बोटाला शाई लागली की होऊन जातो बेचारा लाचार. नंतर त्याचे एकच काम, टी व्ही समोर बसून राहायचे आणि सकाळ, दुपार, संध्याकाळचे शपथविधी मुकाट पाहायचे. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं म्हणतात की मी तुम्हाला ब्रह्मास्त्रापेक्षा एक मोठं अस्त्र दिले, ते म्हणजे तुम्हाला दिलेला मताचा अधिकार. मग तो मताचा अधिकार कुठे आणि कसा वापरायचा हे सर्वस्वी तुमच्यावर अवलंबून आहे. आणि मग आज एक जागृत नागरिक म्हणून आपल्या सर्वांवर ही वेळ आहे की बाबासाहेबांनी दिलेला या मतदानरूपी ब्रह्मास्त्राचा वापर आपल्याला कशासाठी आणि कुणासाठी करायचा. आणि हे जर तुम्ही तुमच्या सदसद विवेक बुद्धीला विचारलं तर हेच दोन हात लोकशाहीचा आधार ठरू शकतात.
जगातील सर्वात मोठी लोकशाही म्हणून आपण भारताला दर्शवितो आणि वयाची अठरा वर्ष पूर्ण झाली की नागरिकाला मतदानाचा अधिकार प्राप्त होतो. हे अगदी आपण नागरिकशास्त्राच्या पुस्तकात वाचलेलं आहे, पण ते केवळ आपण परीक्षेपुरतंच लक्षात ठेवतो, ते प्रत्यक्षात अंमलात मात्र आणत नाहीत. पण मित्रांनो, विसरणंही आपली संस्कृती नाही, कारण पुस्तक वाचल्यानं मस्तक घडतं आणि हेच मस्तक एक जागृत नागरिक म्हणून लोकशाहीला आधार देण्यासाठी आपल्याला नतमस्तक करायचं आहे. खरंच एक जागृत नागरिक म्हणून हे आपलं कर्तव्य आहे की आपल्या मतदारसंघात एकूण किती उमेदवार आहेत, ते शिक्षित आहेत का, असतील तर किती शिक्षित आहेत, त्यांच्यावर एखादी गुन्हेगारीची शिक्षा झालेली आहे का, याचा आपण विचार केला पाहिजे, याची माहिती घेतली पाहिजे, चौकशी केली पाहिजे. शेवटी एवढंच म्हणेल की मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो. येणाऱ्या निवडणुकीत सर्व मतदान प्राप्त मतदारांनी आपले मतदान योग्य उमेदवाराला करून लोकशाहीला बळकट करावं एवढाच आशावाद व्यक्त करते आणि रजा घेते. धन्यवाद.